शुभ सकाळ, नमस्कार. मी अमृता क्षीरसागर माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर उंबरठा पूजन केलंय, आज आहे गुरुवार. उंबरठा पूजन आपलं झालेलं आहे. काय नाही, हळद आणखीन गोमूत्र घ्यायचं आणि ते लेप करून लावून असं आपण उंबरठा पूजन केलंय. मी रोज रांगोळी वगैरे काढत नाही, काय होतंय आणू काही ठेवत नाही, आणू सगळं मुजवून टाकते, त्यामुळे मी रोज नाही रांगोळी काढत. आणि दिवा पण काय होतंय थोडा वेळ राहतो, नंतर मावळतो, का तर वारं असतंय ना खूप, दरवाजा कसं उघडे असते तिकडचं इकडचं वारं खूप येतंय त्यामुळे. आणि आज हे मी ना धुवून टाकणार आहे, खराब झालंय. आणि दुसरं एक आहे हार, तो लावणार आहे हे धुवून टाकून. तर आता आज हे काढायचंय मला, आणि तोरण पण आज हे धुवायचंय, खूप धुळा बसलाय. चाप तुटला काढताना. हं धर, टाक जा बादलीत कचऱ्याच्या. काढायचंय ते, त्याला चाप लावलेला होता, काढायला गेल्यावर कसं काय तुटला. तर ही दोन तीनशे रुपयाला आणली होती, दीडशे दीडशे रुपयाला एक असं आणलेलं. तर आता ऊन पडलंय, हे धुवून टाकते, लगेच सुकते. गणपतीच्या वेळेला आणलेलं होतं काय. हम्म चला चल.
किती छान फुलं लागलेत. इथं आहे, तिथं का कळी पण आहे. इथं इथं अशी लागलीत फुलं आणि इथं पण लागलीत. आणू तोडशील तू. आणून एकदा तोडलेली ती पण नको तोडूस. इथं पण कळी. अशी फुलं किती छान दिसतात. तुला आवडली फुलं? हम्म. आणि बघा पिवळी. ह्याला किती दिवसात नाही एवढी फुलं लागलीत. ह्याला तर कायमच लागतात. ही अशी लाल आहेत, पिवळी, किती छान दिसते ना हे. आणि जर असं वाऱ्यानं जर हललं खूपच छान दिसतंय. किती छान वाटलं ह्याला बघितल्यावर. आणि अन्न बघा खेळते आणि का का तोडून टाकते त्याला. है ना अनु, तोडायचं नाही काय? हम्म. बघा इथे पण लागले.
इथलं थोडं सुकत आलंय, इथं कळी नाहीये, इथं आहे कळी, इथे इथं आहे. किती छान दिसतंय पुदिना. दाखवलं की दाखवलं चिऊ. किती छान फुलं लागतात ते बाहेर हे सीताफळाचं. आणि ही आईने आज रांगोळी काढली, किती छान आली ना. हो, ती पान झाडाच आहे. हा, त्या झाडाचं तिथलं खूप वारं सुटले ना, त्यामुळे ते नारळ झाडा झाडाची फांदी पडली. नारळ पण खूप पडली ती त्यात. आणि बघ ते थोडं पाणी आहे, ते दगड टाकते, टाकतात तसं दगड पडचेल. <laughs> अंगा उडेल पाणी. हा काय हळू टाक.
तर चपात्या करायला लागले मी. आणि इकडं ना हे बघा, असा कोरडा झुणका केलाय मी, कांदा, लसूण आणि आपलं तिखट घालून कढीपत्ता. खूप छान लागतो असा कोरडा झुणका. प्रवासात तर न्यायला खूप छान आहे. आणि असं कधी तर मला आवडतो ना, चपाती बरोबर खायला, भाकरी बरोबर मस्त लागतो, भाताबरोबर सुद्धा छान लागतो. मला आवडतो, करते मी आपलं कधीतरी. म्हणलं आज गुरुवार पण आहे आणि करावा गुरुवारचं आपलं स्वामींना ना झुणका चपाती आपलं नैवेद्य दाखवायला होते. मग चपात्या झाल्यात, भाजी करून झाली आपली. तर चपात्या करून मग जेवण करून घ्यायचंय. अनुचा चाललाय कालवा. आणि आज सकाळपासून तर बघा ऊनच नाही पडलेलं, पाऊस काय नाही पण ऊन पण आज काय पडलं नाही, वातावरण असंच आहे. तर ह्या बघा माळा दाराजवळ ज्या आपण शोला लावतोय त्या शॅम्पूच्या पाण्यात थोडा भिजत घातल्या होत्या. काय धुवायचं म्हणजे याला फक्त शॅम्पूच्या पाण्यात मग काढायचं, जरा वेळ भिजत ठेवायचं आणि परत स्वच्छ पाण्यात खळबळून काढलं की एकदम हे बघा पांढरं शुभ्र स्वच्छ निघालं. धुळा फक्त असतोय आपला, वाऱ्याने उडून येते ना धूळ, ती बसली झालं, लगेच वाळत टाकायचं.
तर मी चालले मंदिरात आणि छत्री पण घेतली, पाऊस एका वेळेस येईल म्हणून. मागच्या वेळेला बिना छत्री घेताच गेले होते, भिजून आम्ही सगळेजण आलो. <laughs> मग म्हणलं आता ह्या वेळेला छत्री घेऊन जाऊया. आभाळ आलेला आहे, वार पण आहे, काय सांगता येत नाही, येईल पण कदाचित, नाही तर नाही पण. आता छत्री घेऊन चाललोय आम्ही, मी आणू आणि शेजारच्या दोन ताई आहेत, त्या पण येणार आहेत. चला आता मंदिरात जाऊया, स्वामी केंद्रात म्हणजे.
आता चाललोय आम्ही देवळात. अनुप आली कुठे गेले? तर चला आता आपण देवळात जाऊया.
आणि अनुला आज खूप दिवसांनी ना टोपडं घातलंय. अनुला तर काही टोपडं घालत नाही. आज बऱ्याच दिवसांनी वारं खूप सुटलंय ना थंड, म्हणून म्हटलं टोपडं घालूया तिला, म्हणून टोपडं घातलं. तर चला आता जाऊया.
वातावरण किती छान आहे, डोंगर हे दिसतंय, किती छान झालंय. पाऊस येतोय वाटतं, वार पण खूप छान सुटले. रेल्वे अनुला आमच्या रेल्वेला बघायला खूप आवडते, किती छान आहे.
हम्म रेल्वे चालली ना.
गेली आता तिकडे.
स्वामींच्या केंद्रामध्ये आम्ही आलो आणि सगळ्यात पहिल्यांदा इथं गणपतीचं आणि महादेवाची पिंड असं छोटंसं मंदिर आहे. इथं आम्ही दर्शन घेतलं, मी अक्षून पाया पडले आणून. आणि नंतर इकडं तुळशी वृंदावन पण आहे छोटीशी, आपलं छानपैकी तुळस लागलेली. आणि इकडं हनुमानाचं मंदिर त्याच्या समोर बरोबर आहे, ते पण आहे खूप छान. तिथंही आम्ही नमस्कार केला. आणि इथंही झाडं वगैरे लावलेली आहेत मंदिरात. आणि इथं बाहेर पण ना इथे एक अशी पिंड ठेवलेली असते महादेवाची छान अशी, आणि अभिषेक पण तिथं करतात ना. आणि हे बघा खूप छान असं मोठं वडाचं झाड आहे. आणि इथं बाहेर आणि छोटीशी अशी दत्तगुरूंची इथं मूर्ती पण आहे, खूप छान. आणि इथं आम्ही रांगेत थांबलो होतो आत आत इथं स्वामींच्या इथं दर्शन घ्यायसाठी. खूप भरपूर अशी रांग लागली होती आणि बऱ्याच स्त्रिया इथं बसलेल्या पण होत्या. वाचन हे चालू झालेलं होतं. आणि नंतर ना सहाला आरती असते आणि नंतर आमचा नंबर आला, आतमध्ये आम्ही गेलो, दर्शन घेतलं. आणि इथं माऊलींचं पण मंदिर आहे, इथं पण आम्ही दर्शन घेतलं. पावसामुळं ना स्वामींची मूर्ती वगैरे ते सगळं फोटो म्हणजे बाहेर घेतलेला नव्हता, एका वेळेस खूप वारं हे सुटतं त्यामुळं.
मंदिरात ना आलोय आता, देवापुढे दिवा लावलाय. आज काही पाऊस नाही बरं का आला. मला वाटलं होतं एका दिवस येईल पाऊस, छत्री वगैरे म्हणून गेलो होतो घेऊन, पण नाही काय आला पाऊस. काय अनुला काय झालंय रडायला? आता स्वयंपाक पण करायचा आहे. आपला बघा हात काढून घेते, पाच लावायचा आहे. आणि हे महालक्ष्मीच्या वेळेला लागतात नाही, बाकी सगळे आहेत. असं झाकून पिशवीत ठेवते मी. हे बघा, हे पण महालक्ष्मीच्या वेळेचीच आहे. हे ह्या लावले नाही आणू इतके ओढून ओढून तोडते, जे आरसे फोडलेत आणून काय काय एक दोन, म्हणून हे तर मी काढून ठेवले. हे पण लावले होते खरं, ठेवलेच परत काढून, म्हणलं जाऊ दे महालक्ष्मीच्या वेळेला लागतात आपल्याला, गौरी गणपतीच्या वेळेला. हे आणि हे नुसते असे पिवळे ह्याचेत आणि हे मिक्स आहेत दोन्ही, लाल पिवळे. तर हे लावायला आता घेते, ते धुवून टाकलेत, ते परत आता ह्यात घालून ठेवायचं. हा अनुचं दप्तर आहे, किती दिवस झाला आणलंय. कधी शाळेला जायची? हा शाळा खूप लांब आहे ना, त्यामुळं राहिलंय जाणार शाळेत घालायचं. दप्तर मात्र अगोदरच आणून ठेवले. छान आहे ना? होय, कोणाच आहे? आहे ना. आणि अनुचाही भाऊला घाबरते अनु, लहान होती लय घाबरायची, त्यामुळे वरती ठेवलाय, ते वरच आहे, आहे की नाही? हम्म. लावलंय, झालं. आता ते धुतलेलं ते सुकलं की ठेवून टाकायचं, असं आदलं बदलून लावायला येते. तर नाजऱ्यात आजच रक्तदान करून आलेत, तर प्रमाणपत्र असं रक्तदान केलेलं देतात. नाजऱ्यात विद्या मंदिरमध्ये होतं आज रक्तदान. तर दुकानला चोपडीला गेले होते ना, त्यावेळी दुपारी करून आलेत. आपले रक्तदान अमूल्य आहे, रक्तदान करा जीवन वाचवा गेले. आणि आता आलेत घरी.
आणि ना दरवर्षी रक्तदान करतात आणि रक्तदानाचे तिथं त्यांचे एक मित्रच असतात ना, ते कायम फोन करून ह्यांना त्यामुळे बोलवून पण घेतात आणि हे पण आपले करतात दरवर्षी. आणि मी पण दरवर्षी असं प्रमाणपत्र मिळालेलं आहे का आपलं काहीच नाही पण देतात, पण मी पण नेहमी आपली ठेवलेली आहेत बरं का अशीच, तर आपली आठवण म्हणून होते ना, मग मी पण ठेवते आपली मिळालेलं प्रमाणपत्र. तर चांगलं असते केलेलं म्हणल्यावर आपलं करते.
आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लवकरच भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.